हॅलो, श्री स्वामी समर्थ. कशात सगळे? मस्त आहात ना? मस्तच राहा. तर तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. चला आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघताय माझा अवतार कसा दिसतोय तुम्हाला, पहाटे उठल्यासारखा दिसतोय आणि मी उठलीच आहे आज. बघा मी उठलेली आहे 5 वाजता, कारण आज बसस्टँडला जायचं आहे सकाळी 5 वाजता, अर्जंट काम निघालेलं आहे त्यामुळे. तर प्लीज व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघा, खूप छान व्हिडिओ आहे. सो प्लीज माझे सगळे व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघत जा. तर सकाळी 5 वाजता उठले, पटकन आंघोळ वगैरे झालेली आहे माझी. आता आंघोळ करून आले होते मी आणि कार्तिक पण आंघोळ वगैरे करून बसलेली आहे छान, तीसुद्धा रेडी होत आहे. आणि बघताय बॅग वगैरे भरलेली आहे. शंभू भैया झोपलेला आहे, भैयाला पण यायचं आहे तरीही तो इतका झोपलेला आहे, त्याला सोडायला यायचं होतं बसस्टँडला. सो नाही, आम्ही दोघी आणि बाबा असं आम्ही तिघंजण जाणार होतो. आम्हाला जायचं आहे karadला. karadला असं अचानक काय काम निघालं ज्यामुळे आम्हाला जावं लागते हे मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. तर माझासुद्धा आता मेकअप सगळा झालेला आहे, छान रेडी झालेला आहे. इतका सगळा मेकअप करूनही जाईपर्यंत काय असा मेकअप राहत नाही, बट तरीही जाईपर्यंत तरी थोडाफार राहिला तर राहिला, त्यासाठी केलेला आहे थोडाफार तरी. आणि बॅग वगैरे सगळी छान भरलेली आहे. मी मामीची पर्स घेतली होती. तर बघा छान मस्त रेडी झाले आता मी पण, आणि कार्तिकी पण रेडी झाली होती छान.
काय चालू आहे काय माहीत. भैया कुठे गेला? आता उठलाय. यार माझ्या पण कानात नाहीत, मग काय राहू दे. ए ब्रश.
बघा आम्ही पण रेडी झालोत, फक्त भैयाचं चालू होतं अजून, ब्रश वगैरे त्याने केला नव्हता कारण त्याला खूप झोप लागत होती. सो त्याने काही ब्रश केलेलं नाही आहे. बट आम्हाला जायला आम्ही स्कूटीवर जाणार होतो मागून भैयासोबत, आणि स्कूटीवर तिघा तिघाला बसता येणार नाही आहे, त्यामुळे मग आम्ही बाबाला ॲटोने पुढे बसस्टँडला पाठवलं होतं आणि त्यानंतर आम्ही तिघं जाणार होतो बाईकवर. तर बघा आता चांगलं रेडी झालेली आहे आणि सकाळ झालेली आहे, छान चांगली पहाट झालेली आहे, तरीही भरपूर म्हणजे अंधार आहे अजूनही. बघा आम्ही सगळे रेडी झालेलो आहेत फायनली आणि आत्ता निघालेलो आहेत आम्ही बसस्टँडला, कारण सकाळची 6ची गाडी होती आम्हाला, 6 वाजून 5 मिनिटाची, त्यामुळे आम्हाला लवकर उठून सगळं लवकर करावं लागलं होतं. आई तर 4 वाजल्यापासून जागी होती, चपात्या वगैरे आईनं केल्या होत्या, मस्त चपात्या वगैरे बांधल्या आईने.
बिना चपात्याचं जाऊ देत नाही आई कुठेच, त्यासाठी मग चपात्या वगैरे बांधून दिल्या. आम्ही खाऊ अगर नाही खाऊ, पण बांधून द्यायचं काम तिनं केलं. आणि तसंही प्रवासात खाऊही वाटत नाही, सो मग तरीही घेतल्यात बांधून, खाल्ल्या तर खाल्ल्या, चांगलंच आहे. तर बघा आता फायनली निघालेलो आहेत बसस्टँडला आम्ही. बघा रस्त्याला कोणीही नव्हतं जास्त, जस्ट जे काही फिरायला येतात सकाळ सकाळी ते होते आणि आम्ही तिघं भूतासारखं फिरत होतो गाडीवर. तर बघा दोघी मस्त रेडी झालेलो आहेत आम्ही आणि भैया पारोसाच आमच्यासोबत येत आहे. तर कार्तिकीलाही गाडी छान येते चालवायला, त्यासाठी तिने चालवली होती गाडी. बघा तिलाही छान येते गाडी चालवायला, सो तिनेसुद्धा चालवली होती. तर आत्ता फायनली आलेलो आहेत आम्ही बसस्टँडला. सो गाड्या वगैरे बघत होतो. तर बघा इतकी पहाट असूनसुद्धा बसस्टँडला किती गर्दी आहे तुम्ही बघताय. इतके सगळे लोक रात्रीपासून गाडीचा वेट करत बसलेली आहेत. इतकं म्हणजे गर्दी आहे सकाळी, इतकी पहाट असूनसुद्धा केव्हाही आलं तरी बसस्टँडला गर्दी असते, हे मला आज कळाले खरंच. कारण मागच्या वेळेस पण एकदा आले होते तेव्हाही गर्दी होती आणि आत्तासुद्धा गर्दी आहे. तर बघा फायनली आता 6 वाजलेत, सो चांगलं मस्त उजळलेलं आहे आता सध्या, पण तरीही अजून गाडी लागलेली नाही आहे. आम्हाला येऊन अर्धा तास झालेला आहे, बट आत्ता फायनली आम्हाला गाडी लागलेली आहे. डायरेक्ट karadच्याच गाडीने आम्ही जाणार होतो, कारण गाड्या बदलत जायचं म्हणलं की नको वाटतं, खूप कंटाळा येतो गाड्या बदलत जायचं म्हणलं की. त्यासाठी मग आम्ही डायरेक्ट karadचीच गाडी धरली होती, कारण जास्त कुठे उतरणं वगैरे होणार नाही त्यासाठी. एकतर बॅग वगैरे मग ते वागवत असायचं फार कंटाळा येतो. सो मग आम्ही दोघी एका सीटवर बसलो होतो आणि बाबा एका सीटवर बसले होते. भैया काही येणार नव्हता, बाबा, मी, कार्तिकी असं आम्ही तिघं चाललो होतो. तर बघा मस्त आता बाबा या सीटवर बसलेले आहेत. बाबांनी कोणाला बसू दिलं नाही सीटवर, बॅग घेऊनच बसलेले आहेत समोर. आणि मी खिडकीच्या साईडला बसली होती, कारण मला उचमळतं ना, त्यासाठी मग मला खिडकीच्या साईडला बसावं लागतं. आणि एकतर मी यावेळेस गोळी पण नाही खाल्ली उलट्याचे, माझ्या लक्षातच नाही मला उलट्या येतात बसमध्ये बसल्यावर. बट तरी आता जास्त होत नाही आहेत मला उलट्या, बट पहिलं खूप व्हायच्या, आता जास्त होत नाही आहेत. तर बघा आम्ही आत्ता इथे कोणतं गाव आहे काय माझ्या लक्षात नाही, बट कोणत्या तरी गावात पोहोचलो होतो. सॉरी, हां, बार्शीत पोहोचलो होतो आम्ही. बार्शीत पप्पा आले होते, तर पप्पांनी हे सगळं खायला घेऊन दिलेलं आहे आम्हाला. 2 चिप्सचे पुडे वगैरे असं सगळं पप्पांनी खायला घेऊन दिलं होतं मला. आम्ही आत्ता I think पंढरपूरमध्ये आलेलो आहेत. बघा सकाळी किती मेकअप केला होता मी, तुम्ही स्वतः बघितलेला आहे. आणि आता बघा माझा अवतार कसा झालेला आहे. बसमध्ये प्रवास करताना खरंच खूप बेकार अवतार होतो. तर बाबा पण झोपलेले आहेत आधी, सॉरी कार्तिकी पण झोपलेली आहे.
थोडा वेळ मी बसले खिडकीच्या साईडला, थोडा वेळ तिनं बसली, असं मस्त बसत होतो, कारण तिलाही थोडंसं उचमळत होतं त्यासाठी. आणि बघा, आम्ही येताना चपात्या आणल्या होत्या, पण तरीही आम्ही खाल्लं नाही काहीच. असंच चिप्स वगैरे असंच खाणं चालू होतं आमचं, मग त्यामुळे काही आम्हाला भूक लागली नाही. तर भरपूर गाव म्हणजे karad लांब आहे, त्यामुळे फार कंटाळा येत होता बसमध्ये बसून. सकाळी 6 वाजता निघालेलो आम्ही, तिथे पोहोचलो होतो 4 वाजता. तर बघा, आत्ता आम्ही कोणत्या तरी घाटात होतो, भिवघाट असं काहीतरी नाव होतं या घाटाचं. तर बघा किती स्मूथ गाडी चालत होती, कारण ghat असल्यामुळे भीती असते फार आणि मलासुद्धा खूप भीती वाटत होती घाटात. बघा ghat किती डेंजर आहे आणि घाटात खरंच खूप भीती वाटते. मलासुद्धा खूप भीती वाटत होती. मागच्याच पण गेले होते तेव्हा तर मी झोपेतच होते, सो मला काही समजत नव्हतं. बट यावेळेस जागी होते, यावेळेस मला झोपच येत नव्हती काही केलं तरी. तर बघा आता फायनली आम्ही आलेलो आहेत karadमध्ये. सो karadमध्ये कॅनल चौकात उतरलो होतो आम्ही. सो तिथे काका न्यायला आले होते आम्हाला. तर आता जरा बरं वाटतंय, गाव आलेलं आहे माऊचं त्यामुळे, नाहीतर बसमध्ये बसून खूप जास्त कंटाळा आला होता. तर त्यामुळे काका आले न्यायला. सो आता आम्ही फायनली चाललेलो आहेत माऊच्या घरी. तर पोहोचल्यावर सुद्धा तुम्हाला नक्की दाखवेल. सो प्लीज व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघा. तर बघा मस्त कसा अवतार झालेला आहे सगळ्यांचाच. सकाळी किती चांगला मेकअप केला होता आणि आता एवढा खराब झालेला आहे अवतार. सो असाच अवतार घेऊन जायचं आहे माऊच्यात. तर बघा फायनली आम्ही आलेलो आहेत माऊच्यात. तर आल्या आल्या मस्त परी आर्तिकेच्या गळ्याला पडलेली आहे आणि माझ्यासुद्धा. सो मिस करत होती खरंच परी. आणि आम्ही कशासाठी आलेलो आहेत karadला इतकं अचानक, कारण आमचं खूप अचानक ठरलेलं आहे karadला यायचं. जराही नक्की नव्हतं, बट लगेच ठरलं. तर इतकं अर्जंट येणं का भाग पडलं हे मी तुम्हाला सांगणारच आहे. सो प्लीज लास्टपर्यंत व्हिडिओ बघा. तर बघा आता मावच्यात आल्या आल्या सगळ्यात पहिल्यांदा हातपाय तोंड वगैरे धुतलं आम्ही. त्यानंतर आम्ही घरात वगैरे गेलो, कारण खूप कंटाळा आला होता. सो कधी हातपाय धुईल असं होत होतं आणि कधी आराम करेल असं होत होतं. तर फायनली आलेलो आहेत माऊच्या घरी. सो जो काही आम्हाला थकवा आला होता बसमध्ये बसून, पिहूला बघून एका क्षणात गेलेला आहे, कारण ती खरंच खूप क्यूट आहे. तिच्याकडे बघितल्या बघितल्या आम्हाला सगळं विसरून गेलो की आम्ही इतका सगळा प्रवास करून आलेलो आहे. इतकी छान आणि क्यूट दिसत होती ती. तर बघा किती क्यूट दिसत आहे. आणि मी आज तुम्हाला दाखवणार पण आहे माझ्या माऊचं घर. मागच्या वेळेस जेव्हा माऊ आली होती तेव्हा हिचं welcome केलं होतं आम्ही, तोही व्हिडिओ तुम्ही बघितलेला आहे. सो आज आम्ही तिथेच आलेलो आहेत माऊच्या घरी. सो ही आहे माऊची रूम. आणि बघा आता फायनली माऊच्यात आम्ही पोहोचलेलो आहेत. आणि पिहू पण खरंच खूप क्यूट होती आणि परी तर खूप काम करत होती, खूप म्हणजे खूप जास्त.
बघा, पाणी वगैरे आणून दिलं आम्हाला परीने सगळ्यात आधी. आणि कार्तिकी तर काय पिहूला सोडतच नव्हती, कारण तिने आज पहिली वेळेस पिहूला पाहिलं होतं. मी 2-3 वेळेस पाहिलेलं आहेत, कारण ती आमच्यात येऊन गेली होती त्यामुळे. बट कार्तिकीने आज पहिली वेळेस पाहिलं होतं, सो तिला सोडूच वाटत नव्हतं. तर त्यामुळे ती थोडीशी म्हणजे पिहूही खुश होती. तिनं ओळखलं नाही आम्हाला, बट हळूहळूने ओळखेल नक्कीच. सो ती थोडीशी रडत होती आमच्याकडं आल्यावर. पण बघा, परीने आमच्यासाठी तयार केलं होतं गिफ्ट. काय केलं होतं तिलाच माहिती, बट केलं होतं. Thank you त्याबद्दल, की इतकं लहान असूनही आमच्यासाठी गिफ्ट तयार केलं त्याबद्दल.
उघडून बघ. हो, किती भारी वाजले ग दीदी, किती वाजले त्या ती पण कळत तुला. ए, उघडून बघ की अगोदर.
उघडते.
ए थांब दीदी, किती लवकर. ए शिव.
खोल ग.
ओके, सावको ठाको.
ओके ओके, कशामुळं?
तुम्ही येणार आहे त्यामुळं.
चल चल.
त्यांनी सांगले खायला. ए, मम्मी, मला किती मोठी.
तर बघा, परीने आमच्यासाठी गिफ्ट तयार केली होती, ती आम्ही खोलली आणि त्यानंतर माऊने चहा वगैरे केला. सो ते पिलं आम्ही. परत बिस्किट वगैरे खाल्लं, कारण भूक पण लागली होती, जेवलो नव्हतो आम्ही त्यामुळे.
2-3 दिवस झाला बसायला लागले.
पोरींकडेच बघताय तर.
बाबा काय म्हणते?
ए बोल बाय शिवान दीदी, ए बोल बाय शिवान दीदी.
हो.
काय काय करायलीस ग?
तर बघा, माऊचा चालू होता स्वयंपाक, ते म्हणजे पोहे करत होती माऊ, कारण आम्हाला सुद्धा भूक लागली होती. सो पोहे वगैरे खायला करत होती माऊ. नाश्त्याला चहा पाव खाल्लं होतं, तरी पोहे करत होती. तर बघा, खूप भारी वाटत होतं, कारण असं दृश्य तर लातूरमध्ये बघायला भेटत नाही त्यामुळे. आणि माकडं जास्त माऊच्या इकडे खूप जास्त माकडं आहेत, कारण यांच्या गावात I think 12 Maruti का 11 मारुती असं मारुती आहेत. सो त्यामधला एक मारुती इथे माऊच्या गावात आहे शहापूरमध्ये. सो ते सुद्धा मी तुम्हाला दाखवणारच आहे नक्कीच. तर त्यासाठी व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. आणि बघा किती म्हणजे किती जवळ आहेत ते माकडं, इतकी जास्त माकडं असतात माऊच्यात, खूप म्हणजे खूप जास्त माकडं असतात. सो खूप भारी वाटत होतं बघायला, कारण असं बघायला इतकी जास्त भेटत नाहीत त्यामुळे. सो आज खूप भारी वाटत होतं हे बघून. तर बघा, पिऊला काय कार्तिकी सोडत नव्हती, कारण तिला किती घेऊन किती नाही असं होत होतं त्याबद्दल त्यासाठी. तर बघा, रूममध्ये बसलो होतो आम्ही आणि तर बाहेर माकड होतं. बघा किती थोडं अंतर आहे आमच्यातून त्याच्यात. खूप छान वाटत होतं.